चंद्रपुरात आज एका भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. 2 फेब्रुवारी रोजी शहरात आयोजित रन फॉर युनिटी दौड कार्यक्रमाच्या जनजागृतीसाठी ही बाईक रॅली आयोजित करण्यात आली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. तसेच भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील प्रेरणास्रोत असलेले वंदे मातरम या गीतरचनेलाही 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. हेच औचित्य साधून रन फॉर युनिटी आयोजित करण्यात आली आहे. शहर जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांतील विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांनी आजच्या रॅलीत सहभाग घेतला. शहरातील सर्व नागरिकांना 2 फेब्रुवारीच्या या दौड कार्यक्रमात सहभागी होता येणार आहे. राष्ट्रीय एकतेची भावना वृद्धिंगत करण्यासाठी ही दौड आयोजित करण्यात आली आहे.
सर्व शैक्षणिक संस्था व प्राचार्य यांनी महानगरातील सर्व समाजाला इन्व्हॉल्व करून रन फॉर युनिटीचा कार्यक्रम 2 फरवरीला ठीक 8 वाजता गांधी चौकातून जटपुऱ्यापर्यंत आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने आज जटपुरा गेटपासून सर्व शैक्षणिक संस्थातील प्राध्यापक आणि कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी हे जनजागृती करण्यासाठी आज राष्ट्रीय एकात्मता तिरंगा रॅलीचे या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि या आयोजनामुळं राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागेल हा आमचा ठाम विश्वास आहे.
सर्व संस्थेचे संस्थेचालक एवं प्राचार्य हे सरदार पटेल व क्रांतिकारी बिरसा मुंडा तसेच राष्ट्रगीत वंदे मातरम यांना 150 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने सर्व प्राचार्य आणि संस्थाचालक एकत्रित येऊन येत्या 2 फेब्रुवारीला रन फॉर युनिटी असा या रन इथे गांधी चौकापासून जटपुरा गेटपर्यंत आपण सर्वांना चंद्रपूरकरांना आवाहन केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आज सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य एवं कर्मचारी वर्ग, नॉन टीचिंग स्टाफ सर्व एकत्रित होत आहे, जेणेकरून उद्याच्या कार्यक्रमाची जनजागृती होणार आणि मोठ्या संख्येने चंद्रपूरकर उद्याचा जे राष्ट्रीय दौड आहे, रन फॉर युनिटी आहे, तिथे सहभाग होतील अशी आम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.